नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Taywade Kisan consultancy and life soil टेस्टिंगमध्ये आपलं स्वागत करतो. तर काल जे 2-3 दिवसामध्ये पावसाचं वातावरण आणि दमट वातावरण होत आहे, त्याच्यामुळं संत्रा फळगळ म्हणजे जे बोरापेक्षा मोठी किंवा बोरापेक्षा छोटी साईज आहे त्यामध्ये फळगळ दिसून येत आहे. आंब्या बहाराची जे फळगळ होत आहे हे टेम्परेचर आणि पाणी दोघांचं बाष्पीभवन होऊन एक दमट वातावरण तयार होत आहे. जे कमकुवत जे फळं असतात ते फळं डॅमेज होईल किंवा पाण्याच्या हवेत त्याच्यामध्ये संपर्कात येऊन ते खाली येतात. त्याच्यानंतर फळगळ कशामुळे होते, या झाडाच्या शरीरामध्ये जसं आपण आपल्याला ताप वगैरे आला किंवा खोकला झाला किंवा आपल्याला सर्दी झाली, डॉक्टर आपल्याला औषधासोबत एक अँटीबायोटिकची गोळी देते जेणेकरून तो शरीर हे स्टेबल राहिलं पाहिजे. त्याचसारखं हे झाडाचं असतं. वातावरणामध्ये जर बदल झाला तर ते पानं फेकतात. जर बघा तुम्ही या मागल्या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या इथे भरपूर प्रमाणात पानगळ झाली असेल, त्यानंतर काही प्रमाणात फळगळ पण झाली असेल. आता जे पानगळ आता जे फळगळ होईल हे त्या झाडामध्ये इनबॅलन्स झाल्यामुळे होतं. कारण काही काही लोकांनी फर्टिगेशन केलेलं आहे, बायोफर्टिगेशन केलेलं आहे, कल्चर सोडलेलं आहे, तरी पण हे गळण दिसून राहिली आहे. तर हे प्रमाणात कमी, फक्त जिथे हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, कल्चर वगैरे सगळं झालेलं आहे, तिथे कमी. हे आपल्याला प्लॉट आहे, हा प्लॉट आपण मागल्या या 6 महिन्यापासून घेतलेला आहे आणि हा आंब्या बहारापासून आपल्यापाशी जवळ आलेला आहे. हा जो प्लॉट आहे वरुड तालुक्यातील नितीन भाऊ डाफे यांचा आहे आणि हे एक उद्योगपती आहे आणि शेतीचा आवड आहे आणि ह्या प्लॉट जवळपास 1700-1800 झाडांचा प्लॉट आहे. तर आता जे फळगळ जे आहे ते या प्रकारचे संत्राचे फळगळ दिसून पकडतं तुम्हाला. बघा हे जे फळं आहेत किंवा बघा इकडे तुम्हाला दिसत असेल, आणि हे जे फळं आहे बघा याची साईज बघा कशी आहे, छोटी साईज आहे याची. आणि जे झाडावरचे जे फळं आहे ही साईज जर बघितली तुम्ही बघा साईजमध्ये किती मोठा फरक आहे. जे कमकुवत आणि जे डॅमेजेस फळं आहे तेच तुमचे फळं खाली आलेले आहे आणि हे जे चांगले फळं आहे जे जमीनवर तर सेटिंग व्यवस्थित झालेलं आहे. आणि यावर्षी काय झालं, आंब्याचं सीझन जे आहे, आंब्या बहारा सीझन जे आहे हे मार्चपर्यंत चाललं आणि टेम्परेचर स्टेबल राहिलं, 38-35 राहिलं, त्यामुळे आंब्याचे फुटे वारंवार वारंवार होत गेली. तर त्यामुळे जे कमकुवत झालेले किंवा जे सेटिंग कमी असलेले किंवा लेट फुटणारे जे ते फळं आहे ते पूर्ण खाली आले. त्यानंतर हे जे फळं आहे आता हे पूर्ण सेटिंग झालेली आहे आणि हे फळामधले एखाद टक्का जर फळं गळले तर ते झाडाची इनबॅलन्सिंगमुळे ते गळतात. त्यासाठी काय करायला पाहिजे, आपण झाईम बेस अँटीबायोटिक म्हणून एक आपल्याला वेलेडामायसिन, स्टेप्टोसायक्लिन किंवा कासुकामायसिन यापैकी एक आपल्याला घ्यावं लागेल. आता पांढऱ्या माशीचा आणि काळ्या माशीचा उगम होईल, कारण पाण्याचा जमिनीचा टेम्परेचर आणि वरचं टेम्परेचर हे मॅच झालेलं आहे आणि पांढरी माशी आणि काळ्या माशीला हे उपयुक्त असतात. कुठे कुठे नवती वगैरे निघून राहिले असेल आणि जिथं मृग बहाराची नियोजन आहे त्यांच्यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवणारच आहे. पण जिथे आता नवती आंब्या बहारात पण निघून आले असेल त्यांनी काही घाबरायची गरज नाही आहे. त्याची जे स्पीड आहे तो कमी असतो कारण टेम्परेचर वाढणारच आहे.
मग या प्रकारची जर फळगळ झाली असेल आंब्या बहारामध्ये संत्र्याची, तर आपल्याला काय करावं लागेल, उपाययोजना काय करावं लागेल? जमिनीमधले जे कल्चर आहे, जे टेम्परेचरमध्ये चालतात, ते जमिनीमध्ये टाकावं लागेल. जसं KSB झालं, PSB झालं, मायक्रोरायझा फर्टिलायझर झाला आणि सुडोमोनोस झालं, हे जमिनीमध्ये टाकावं लागेल. दुसरा विषय, जमिनीमध्ये हे टाकल्यानंतर वरतून काय फवारणी करायची, तर झाईम बेस प्रोडक्ट घ्यावा लागेल. त्याच्यानंतर अँटीबायोटिक घ्यावं लागेल. अँटीबायोटिकमध्ये काय, तर वेरेडामायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा कासुकामायसिन यापैकी एक आपल्याला संत्र्यामध्ये फवारणी करावं लागेल. तसंच मी पांढऱ्या माशीबद्दल बोललो, पांढऱ्या माशीसाठी एक कीटकनाशक ॲसिटामाप्राईड, पायरोफ्लोक्सिन, डायफेन्थ्रॉन किंवा जे पांढऱ्या माशीसाठी चालणारे औषधं आहे, कीटकनाशक आहे, ते घ्यावं लागेल. जर आकस्मित जर आपल्या इथं टेम्परेचर जर वाढलं तर काय करावं लागेल, तर एखादा मायटीसाईड पण सोबत घ्यावं लागेल, कारण माइट्स हा असतोच. बघा, याच्यामध्ये 3-4 प्रकारचे फळं आहेत. काही माइट्सनं चाटलेले आहे, काही म्हणजे नॅचरल फळगळ झालेली आहे आणि काही थ्रिप्सनं चाटलेले आहे, किंवा जे फांदी गडणारे, आता डायबॅकचा प्रमाण मधामधा दिसून पडला. हा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तयार झालेला असतो आणि आता वातावरण चेंजेस झाल्यामुळं ते काय झालं, डायबॅकमध्ये काही काही प्रमाणात डायबॅक पण दिसून पडत आहे तुम्हाला. तर आपली ही जे बाग आहे हे 6 महिन्यापासून आलेली आहे. मागच्या वर्षी इथे या बागेमध्ये 45 ते 50 टन माल निघाला. यावर्षी आपण कमीत कमी 150 ते 180 टन माल काढायचा प्रयत्न करू. 150 तर आमचं टार्गेटच आहे. तर आपण झाडाची क्वालिटी बघू शकता, झाडाची पानाची क्वालिटी बघू शकता आणि हा प्लॉट तुम्हाला सर्व इकडे सारखाच दिसेल. जेणेकरून हा जो प्लॉट आहे आपल्याला, हा त्यांचे जे विषय होता की बाबा एवढा मोठा प्लॉट आहे, 1500 झाडं आहे, 1800 झाडं आहे, जवळपास 15 एकर क्षेत्र आहे आणि 35-40 टन 50 टन माल निघत आहे, हे काही व्यवस्थित नाही. यावर्षी आपण 100% याच्यावर ट्रीटमेंट करून हा तुम्हाला प्लॉट दिसून पडून राहिला आणि ही क्वालिटी आपण तयार केलेली आहे. आणि अजून नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे जवळपास ऑगस्ट सप्टेंबर नंतर जी क्वालिटी दिसेल तुझा व्हिडिओ तुम्हाला टाकणारच. आणि इथले फळं कसे येईल आणि किती टनात माल निघाला हे तुम्हाला पुढच्या डिसेंबरनंतर तुम्हाला कळवतोच. अजून अधिक काही माहितीसाठी तुम्हाला संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर तुम्हाला स्ट्रीपमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.